NASHIK KHABAR लावतात कामाला. ओझरच्या जानोरी रोडवरील खड्डा दुरुस्तीच्या कामाला सुरुवात. नाशिक खबरने दाखवलेल्या समस्येचा परिणाम आता दिसू लागला आहे. ओझर औद्योगिक वसाहतीतील जुना जानोरी रोड, जो उत्तम स्वीटपासून जानोरीपर्यंत जाणारा महत्त्वाचा मार्ग आहे, त्या रस्त्यावर पडलेल्या धोकादायक खड्ड्यांबाबत नाशिक खबरने नुकतेच वृत्त प्रकाशित केले होते. या बातमीमुळे प्रशासनाला झोपेचा भंग झाला असून बजरंग नगर समोरील खड्डा भरून काढण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. ज्या ठिकाणी मोरी निकृष्ट बांधली गेली होती, तो तुटलेला पाईप काढून नवीन मजबूत पाईप टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाने तातडीने यंत्रसामुग्री आणि कामगार पाठवले आहेत. ओझर नगर परिषद व आमदार दिलीप काका बनकर यांना बजरंग नगरच्या रहिवाशांनी निवेदन दिलेले होते. त्यांनी हस्तक्षेप करून हा खड्डा सध्या बुजवण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांनी नाशिक खबरचे आभार मानले असून त्यांच्या आवाजाला न्याय मिळाल्याचे समाधान व्यक्त केले आहे. वाहतूक सुरळीत होण्यासाठी लवकरच संपूर्ण रस्ता डांबरीकरण होणार असल्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले आहे. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.